मित्रांनो, आपण सध्या आहोत जनतेच्या मनातील हिंद केसरी पेडगाव मैदानामध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज अ, गुरु शिष्याची जोडी एकत्र बसलेली आहे आणि आपल्या समवेत आहेत नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे ते प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर आणि त्यांच्या जोडीला बसलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ. अ, दैवत शेठ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल आज अ, जनतेच्या मनातलं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान संपन्न होत आहे?
अतिशय पारदर्शक मैदान होणार आहे आणि पहिल्यांदा असं होणार आहे, हिंद केसरी मैदानात जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या धावणार आहेत.
बर, आणि काय सांगाल म्हणजे <clears throat> पहिल्यांदाच असं घडलं का की आदल्या दिवशी तुम्हाला म्हणजे लॉट पुकारल्यानंतरच पैरे कळाली?
त्यामुळे वेगळंच वातावरण. हम्म. नाही, ते ओपनच झालं ना, नाव बैला मालकांची आणि बैलांचे आले तिथं ओपनच झालं ना सर्व.
हम्म. आणि आज अ, बकासूरच्या जोडीच्या विषयी काय सांगाल? या नियोजनामध्ये तुमचाही सहभाग होता.
नाही, महाराष्ट्रातली टॉपची जोडी आहे ती आता सध्याच्या काळातली. घोटचा सर्जा एक नंबरमध्ये पळतोय आणि बकासूरचा काही विषयच नाही, त्यामुळे ते ट्रिपल हिंद केसरी होईल ह्या पेडगावासाठी.
हम्म. ट्रिपल हिंद केसरी होईल असे तुम्ही बाकीत वर्तवलेले, निश्चितच ते बाकीत अ, खरं ठरो आणि सबंध महाराष्ट्राची इच्छा पूर्ण हो. अ, त्याबरोबर अ, तुम्ही आज कोणती कोणती नंदी आणलेली आहेत?
आपला बैजाच आहे,
बैजाचं कसं काय नियोजन?
बैजा आणि लखन ही जोडी.
तीच जोडी महाराष्ट्रातली लाडकी जोडी ती पण सुद्धा. म्हणजे अं, त्या जोडीविषयी मित्रांनो काय सांगायचं? दैवतशेठ आत्ता सा सकाळचे सात वाजता आहेत, हे सगळं एवढं प्रेक्षक तुम्ही पाहताय. आज जवळ आज जवळपास तुम्हाला अं, साधारणतः अठरा ते एकोणीस वर्षाचा अनुभव आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला. हे पाहिल्यानंतर काय वाटतं, काय सांगाल बकासूरच्या विषयी?
महाराष्ट्रात एक अं, तीन बैलांनाच क्रेज आहे या, त्यातली ही बकासूरची क्रेज आहे आणि एवढं प्रेक्षक ती बकासूरवर असलेलं जीवापाड प्रेम ह्यातनं व्यक्त होते.
आणि
एवढे सगळे हे आहे.
हम्म.
आणि <clears throat> मोहिल शेठच्या विषयी काय सांगाल? हे सगळं नशिबानं मिळतं का?
मोहिल शेठ अं, सरळ मार्गे माणूस आहे, कोणत्याही गोष्टीत आट्ट नसती, काय नसती, मन मोकळ्यापणानं कार्यक्रम असतो.
आणि हे सगळं नशिबानं मिळतं का?
नशिबाने हे क्वचित माणसाचं लाखो करोडात एका जणाला मिळतं, ते त्यांच्या नशिबाने.
नशिबाने. अं, अं, मोहिल शेठ काय सांगाल? दैवत शेठने आता सांगितलंय त्याविषयी काय सांगाल त्याविषयी?
नाही, ते कसं आहे, अं, लय आधीपासून म्हणजे जेव्हा बकासूर नावारूपात नव्हता तेव्हापासूनची आमची म्हणजे एक फोनवरती ओळख झाली ती.
हं.
तिथून पुढं मग एक आमचं वेगळंच नातं होत गेलं.
बर, बर.
त्यांचं बी खूप प्रेम आहे माझ्यावरती.
कशा पद्धतीने त्यांनी तुम्हाला आतापर्यंत सहकार्य केलंय, कसं कसं अडचण?
नाही, भरपूर सहकार्य केलं, म्हणजे जिथं जिथं अडचणी होत्या तिथं तिथं भरपूर सहकार्य केलं.
हां. हां. बर बर बर. आणि आज काय सांगाल जोडीविषयी, अं, बकासूर आणि सर्जाच्या जोडीच्या विषयी काय सांगाल? बराचसा संभ्रम निर्माण झाला होता दोन तीन दिवसापूर्वी एक बाईट पडल्यानंतर.
नाही, अं, पायरा फिक्स झाला होता, त्यामुळं ते थोडंसं मामांना माहीत नव्हतं, त्यामुळं.
हं. बरं, आणि का हे काय सांगाल, अं, पेडगावच्या मैदानाविषयी काय सांगाल? तीच जागा आहे, फक्त अं, वर्ष हे तिसरं आहे आणि तीच जागा, तेच झाड, तीच परिस्थिती, तोच फॅन्सचा वर्ग, काय सांगाल?
नाही एक अं, म्हणजे दरवर्षी मैदान असतं, प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन घडत असतं आणि ह्या मैदानाला भरपूर गर्दी असते.
भरपूर गर्दी असते.
हो.
आणि ज्यावेळेस पहिलं मैदान झालं, अं, ज्यावेळेस पहिला गुलाल केला इथं फर्स्ट एक नंबरचा, त्यावेळेसचा अनुभव कसा होता?
नाही, त्यावेळेस बी म्हणजे दोन दिवस मैदान झालं होतं.
हं.
पहिल्या दिवशी सेमी झालं आणि फायनल दुसऱ्या दिवशी सकाळी झाली.
बरं.
आणि गेल्या वर्षी बी अं, सलग दोन दिवस पळून एक नंबर केला, वेगळाच आनंद होता.
मागच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही <clears throat> ओपनच्या मैदानामध्ये एक नंबर केला त्यावेळेस सगळ्यांना आनंद झाला होता. मात्र त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्यांना सुखद धक्का बसला की तुम्ही पुन्हा एकदा आदतच्या मैदानी मध्ये उतरला आणि तिथून पुढे सगळ्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली की बाबा आता आपण सुद्धा आपली बैल ओपनलाही आणि आदतलाही ह्या म्हणजे एकवीस जूनच्या आणि बावीस जूनच्या मैदानात पळवली पाहिजेत. त्यानंतर बऱ्याच जणांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला.
ना खरं तर आमच्याच मनात नव्हतं दुसऱ्या दिवशी बकासुर पळवायचा. दैवत शेट तर लय ओरडत होते मला की बैल पळवू नको, तू घरी घेऊन जा.
हां हां
पण मामांनी शब्द दिलेला
मामांना शब्द दिला ना
हां
आणि मामांनी शब्द दिला तर मामांनी नियोजन केलं तर मामा म्हणले तुम्ही बैल घरी घेऊन आला तरी मला सकाळी जाणे, त्यामुळं मग आम्ही इथंच राहिलो आणि दुसऱ्या दिवशी बैल पळवला.
हं. हं. दुसऱ्या दिवशी पळवला.
हो.
आजचं फॅन्सला काय आव्हान करताल? आता सकाळचे सातच वाजलेले तरी एवढी गर्दी आहे.
नाही, बैलाला फक्त विश्रांती भेटली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
हं.
त्याला त्रास होईल असं काही करू नका.
बर. आणि खाली गाडी झोपायला
प्रेक्षकांना फक्त अं, वयस साथ दिली ना तर एक नंबर करायला काहीच अडचण येणार नाही.
बरोबर. खाली गाडी गटाला झोपत जात असताना, सीमेला झोपत जात असताना काय गर्दीला कसं काय आव्हान करताल फॅन्सच्या?
कसं आहे, फाटीतून पब्लिकला जाऊन देत नाही बैल आणि बैला संग एक चार पाच जण जाऊन देतात, तेवढं फक्त सहकार्य करा, कारण का तुम्ही बकासूरचे फॅन आहे, तुमचं प्रेम आहे, तुम्ही जेवढं सहकार्य करसान तेवढं तुमची इच्छा पूर्ण होतं.
हं. हं. बरं. मोने शेटच्या विषयी काय सांगाल? का उतरतीचा काळ असो, सुरुवातीचा काळ असो किंवा टॉपचा काळ असो, कायमच तुमच्या बरोबर राहिलेला आहे.
नाही तर ते एक भाऊच आहे, त्यामुळं सहकार्य चांगलं असतं.
हं. मोने, आज काय सांगशील आजच्या अ, पेडगावच्या मैदानाच्या विषयी? तुला पण खूप उत्सुकता होती, आता हॅट्रिकसाठी तुम्ही सज्ज झालाय, काय सांगशील त्याच्याविषयी?
काही हॅट्रिक तर करायची आणि सगळ्या प्रेक्षकांची बी इच्छा आहे बाबा आज देवाने एक नंबर करावा.
हं. बर बर.
त्याच्यामुळे आज तर काय खूप इच्छा आहे त्याने आज एक नंबर करावा.
बकासुर अठ्ठ्याऐंशी मध्ये पळणार आहे.
हो.
अ, साम्राज्य कितीमध्ये पळणार आहे?
पंचावन्नमध्ये पाळणार आहे तीन नंबर तास.
पंचावन्न. किती तास नंबर? तीन नंबर तासावर पळणार आहे. मित्रांनो, साम्राज्य सुद्धा आलेलं आहे आणि उद्या असणार आहे का साम्राज्य?
नाही, उद्या साम्राज्य नाही आराम.
आरामावर. चला, खूप खूप धन्यवाद. असंच अ, तुमच्या कायम आम्ही मुलाखती घेत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.